नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
हा, इकडे बघा, राईट पाठी इकडे बघा.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नई फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना, फेना.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आता अजित पवार साहेबांना आपल्या नारायणपूर गावाला भेट दिलेली आहे, या संदर्भात काय सांगाल?
आम्ही त्यांना विनंती केली होती तर एक वेळेस तुम्ही आमच्या गावाला भेट द्या. ते म्हणले मला माझ्याकडे इतका टाईम नाही, तरी बी मी येतो तुमच्याकडे. ते आमच्या विनंतीला मान देऊन आमच्याकडे आले. हो, ते म्हणले थोडा एक तास देतो म्हणे तुम्हाला. तर मग दिलं, घरी येऊन जेवण वगैरे केलं.
सर, आज काय दादांसोबत काय चर्चा काय झाली?
काय गावाच्या विकासाबद्दल थोडी चर्चा झाली. आम्ही जे केलेले कामं त्यांना सांगितले, आम्हाला जे आवश्यक आहे ते त्यांना पण निवेदन पण दिलं. हो, आणि आजूबाजूचे जे लोक होते त्यांचे बी थोडंसं रोडच्या बाबतीत सांगितलं.
दादांकडनं काय अपेक्षा आहे आणखी कामांची?
दादा कोण अपेक्षा आहे, आमच्या नदीचे काम चालू आहे, खाम नदीचं, त्याच्यासाठी थोडा निधी आणि गावाच्या विकासासाठी आणि आमच्या मुस्लिम समाजाला कब्रस्तान नाही, त्यासाठी आम्ही 2 एकर जागेची मागणी केलेली आहे. दादा म्हणले बघतो म्हणून.
अजून
आताच आपण आता निवेदन दिलं PW, त्यांना काम चालू, या संदर्भात काय सांगा?
नाही, आता ते येऊन त्यांनी सांगितलं होतं 1 तारखेला आम्ही काम चालू करतो, करून दिलं त्यांनी काम चालू. त्याच्याबद्दल आम्हाला काही सांगायचं नाही.
आपल्या गावकऱ्याची कोणाकोणाची उपस्थिती होती?
आमच्या गावाची पुरी ग्रामपंचायत होती, सोसायटीचे चेअरमन होते, पूर्ण गावकरी सारेच होते. वाळूजचे सरपंच होते, शिवराईचे सरपंच, लांजीचे, पिंपरखेड्याचे, जळगावचे, जे जे लोक समजा जवळजवळचे होते ते पूर्णच लोक होते. मग नासिर मोहम्मद पटेल.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.